बाज एवढ्या गावाईला हो गावाईला, बाज एवढ्या गावाईला हो गावाईला. बाज एवढ्या गावाईचा वाईचा, बाज एवढ्या गावाईचा वाईचा, पाहुणा इरली गावाईला हो गावाईला, पाहुणा इरली गावाईला हो गावाईला. बाज एवढ्या गावाचा, बाज एवढ्या गावाचा, अरे बाबासाहेब नावाचा गडव्याच्या कुळीचा, अरे बाबासाहेब नावाचा गडव्याच्या कुळीचा, अंतकरण हालून या अंतकरण हालून आणि चालवण चाललेली हवविला, चालवण चाललेली हवविला. आणि चालवण चाललेली हवविला, एकशे वर 101 रुपया. ए बाबा मान केलया, बाबा मान केलया, अरे बाबा मान केलया, केलयाला धर्मा, अरे केलयाला धर्मा, वाया नाही जाणार, अरे वाया नाही जाणार, देव त्याला देणार, अरे देव त्याला देणार, ऊन कमी नाही होणार. अरे लहान मी वयात या बरे मी देणार, अरे या बरे मी देणार, वाटेला.
आलो चप्पल घेऊन.
हो. आता बघा देवा, गावच्या गाव शिष्य कल्लापाची चार गोळा झालं होता.
मात्र गोळा झालं
त्या वेळीला
गोळा झाला होता. शिशी कल्लाला लागली होती बोलायला.
आणि शिशी करायला काय बोलतो ती माहित आहे का?
अगं म्हणजे संदीपान आला होता, कुठं आहे?
तू इकडे आली तर संदीपान कुठे गेलाय?
देवा.
हा.
असं म्हणल्या बरोबरीला शिशी कल्ला सारी हकीकत सांगायला लागली त्या संकेश्वर गावाच्या लोकाला.
संकेश्वर गावाच्या लोकांना हकीकत सांगायला त्या विहिरीला.
सांगितल्या बरोबरीला बाळू मामा बोलतो त्या लोकाला.
बाळू मामा बोलतो का मात्र त्या लोकाला त्या विहिरीला.
संकेश्वर गावाच्या लोकाला लागल्या बोलायला, चला बरोबरी माझ्या बघतो मात्र कुठं आहे तिला.
म्हणून सांगत होता बाळू मामा त्या विहिरीला.
बाळू मामाने विचार केला, नगरीच्या नगरीचे लोक सारी त्या तर्कत बसवायला.
बसवंतीला मात्र बाळू मामाने काय केलं त्या विहिरीला?
शिशी कल्लाला घेतली बरोबरीला, कुठल्या डांब्यात उसाच्या टाकलाय जाऊ मात्र मला.
असं म्हणून बाळू मामा बोलतो शिशी कल्ला त्या विहिरीला.
अशा वेळा देवा नगरीच्या नगरी बाळू मामाच्या मागे लागली असायला.
काय झालं चैला?
जत सती पाण पडलाय तिथं मात्र मात्र निघून गेली असायला.
निघून जाऊन शिना मात्र त्या वेळा शिशी कला मात्र त्या उसाच्या फड जावला त्या वेळेला.
अरे बाळ माझ्या काही मामान, बाळ माझ्या मामान, अरे संदीपान हे गड्याला गड्याला या बघून, अव गड्याला या बघून, गड्याला या बघून, आणि काही होन काय याला करावं, काही होन काय याला करावं. आणि मेंढवान मेंढरा की देवान, संतवान संत बाळू मामान, आणि भंडारा बघ काढेला, भंडारा बघ काढेला, आणि भंडारा बघ काढून, भंडारा बघ काढून, आणि संजीव बघ बाणाला, संजीव बघ बाणाला, आणि भंडारा.
बघाया टाकून त्याला साजीवंत करून, अरे साजीवंत केला या, साजीवंत केला या, अरे साजीवंत केला या, साजीवंत केला या. अरे नगरीची लोक, नगरीची लोक, नगरीची लोक, नगरीची लोक. संदीपान गड्याला, संदीपान गड्याला, अरे शिशी माझ्या कलाला त्या जन्म दिल्या. आणि गाडीत ये घालून, गाडीत ये घालून, अरे गाडीत ये घालून, गाडीत ये घालून, अरे संदीपाने गड्याला, संदीपाने गड्याला, अरे घेऊन बघे चालेली वन संकेश्वरे गावाला. अहो आनंदाच्या भारत, आनंदाच्या भारत, अहो आनंदाच्या भारत, आनंदाच्या भारत. आणि बाळूवन बाळू माझ्या मामान, बाळूवन बाळू माझ्या मामान, गावावन गावातली लोक, गावावन गावातली लोक, गावात या गावात सोडली, गावात या गावात सोडली, आणि गावात या गावात या सोडली, गावात या गावात सोडली. ओहो, तर कोंडीबा ही बाळू मामा आहे का कोण म्हाताराही माहिती नव्हतं त्याला.
हा. त्या मात्र गावातल्या लोकाला त्या विहिला
देव आहे का कुठलं म्हातारा आहे ते त्यास काय माहितीच नव्हतं.
काय माहित आहे हो.
बघा देवा, शिशिकलाला नगरीत आणून सोडली होती भणी भावंडाला.
आहा. नगरीत आणून सोडून ना त्या विहिला.
गावच्या गाव मात्र आणून सोडले त्या संकेश्वर गावाला.
संकेश्वर गावाला आणून सोडल्या बरकीला संकेश्वर गावातल्या लोकांना आनंदी आनंद झाला होता त्या विहिला.
आहा.
आनंदी आनंदी झाला होता. विचार पडला मात्र कुणाला?
कुणाला विचार पडला त्या वेळेला?
बाळू मामानं माहिती मात्र त्या देऊ दिलं नव्हतं मी कोण आहे.
आणि कोण नाही बरी का म्हणून बाळूमामाला माहिती दिली नव्हती त्या विहिला.
तर बघा देवा.
आणि काय झाला साईला?
बाळू मामानं टरक सोडली त्या जाग्याला न बाळू मामा पशार.
आणि झाला साई त्या विहिला.
नगरीची लोक लागली बघायला. अरे म्हणते काय आता इथं होतं मग म्हातारा कुठे गेलं?
आला यो म्हातारा काय येतो की माझ्या मागं पडून गेलं की. हाय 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 माग आहे.
हाय हाय माग. मनुष्य देवा.
आणि काय झाला साईला?
बाळू मामा मात्र पशार झाल्या बराबरीला नगरीच्या लोकांनी विचार केला.
नगरीच्या लोकांनी मात्र त्या विहिरीला.
मग बघ त्या शशिकलाच्या ध्यानात आलं होत, बाळू मामाला मी नवाज बोलली होती आणि मी नवाज भेटलं नव्हतं.
होय होय. वाटलं नाही होतं म्हणताना गुन्हा जाऊ लागायची.
म्हणे म्हातारे कोण असे द्यावी येणार, माझा बाळू मामा यावाशील, बाळू मामा याशील. आणि शिशिकला या बाईला, शिशिकला या बाईला, आणि हात वतीने या जोडेले, हात गतीने या जोडेले. आणि येते का तुझ्या या वारीला आल बघ पुराला. आणि येते का तुझ्या या वारीला आल बघ पुराला. आणि बनी वधवगे भावांडे दिवसे घरी काढायला. आणि दिवसे घरी काढायला संकी दूर गावाला. अरे शिशी का कल्ला या बाईची कत्ता का गेली शेवटाला. आणि कत्ता का गेली शेवटाला, कत्ता का गेली शेवटाला. आणि देवा का तुझ्या या दारात ह्या सौरे गणाच्या या मंडपात, हे माझा राम राम सर्वे आला बसल्या या सबला.
अरे दोन्ही हात जोडून, दोन्ही हात जोडून, चरण करतो वंदन, चरण करतो वंदन. आणि संत बाळ मामाला, साधू बाळ हे मामाला, राव माझ्या पाटीला, राव माझ्या हे पाटीला. आणि हाक मारल्या जागी आला, उभा तुम्ही रावावा, उभा तुम्ही रावावा, उभा तुम्ही रावावा. आणि कंठ देव सोबला, कंठ देव सोबला, आणि गेळा देव गायाला, गेळा देव गायाला, आणि गेळा देव गायाला. माझी एवढी तुम्हा मागणी, आणि एवढी मागणी तुम्हाला, आता एवढी मागणी तुम्हाला. आणि चौघा मसूर आला, हे पाचव्या या डोळ्याला. आणि धरे कमया सावलीला, हो धरे कमया सावलीला. अवैल तस गाणार, देवा सेवा करणार. अवैल तस गाणार, देवा सेवा करणार. अव राम राम सर्वेला बसलेल्या सबला, आणि चांगवन चांगवले बोलूया, चांगलं चांगलं ते होईल. आलं माझ्या मनात, आलं वन आलं माझ्या मनात. गावना गावना धावतो वविदा, गावना वन गावना धावतो वविदा.